कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरीजवळ असलेलं दुर्गमानवाड हे एक छोटंसं खानगाव. इथल्या लोकांचं जगणं साधं सरळ, पण त्यांच्या मनात खोलवर रुजलेल्या अंधश्रद्धा. खाणीजवळच्या जंगलात जाण्याची भीती प्रत्येकाच्या मनात, कारण एका खाण मजुराचा रात्री एका विचित्र लालटेनचा पाठलाग करताना झालेला अपघाती मृत्यू. गावकरी सांगतात, रात्रीच्या काळोखात अचानक दिसणारी ही लालटेन कोणाला तरी घेऊन जाते. कधी त्या व्यक्तीचा मृतदेह सापडतो, तर कधी व्यक्ती कायमची बेपत्ता होते. गावकरी या घटनेला म्हणतात लालटेनचा शाप. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. तुमच्या अतूट प्रेमामुळे आमच्या मागील कथा व्हायरल झाल्या, त्याबद्दल मनपूर्वक आभार. आजची कथा एका रहस्यमय लालटेनची आहे, जी अनेकांच्या जीवावर बेतली. ही कथा आहे लालटेनचा शाप. या रहस्यमय घटनांचा तपास करण्यासाठी पोलीस अधिकारी अभिजित मोरे यांची नियुक्ती झाली. गावात पाऊल ठेवताच त्यांना जाणवलं की इथलं वातावरण वेगळंच आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भीतीची छाया. स्थानिक सरपंच गोविंद पाटलांनी अभिजितला सविस्तर माहिती दिली. साहेब, गेल्या 6 महिन्यात 5 जण बेपत्ता झालेत. प्रत्येकाने त्या लालटेनला पाहिलं होतं. आमच्या गावात असं पहिल्यांदा होतंय. गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार जो कोणी तो लालटेनचा मागोवा घेतो तो परत येत नाही किंवा त्याचा मृतदेह सापडतो. पण अभिजितच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला हे पटत नव्हतं. त्याने ते सगळ्याला अंधश्रद्धा मानलं आणि खऱ्या कारणांचा शोध घेण्याचा निर्धार केला. लालटेनचं रहस्य उलगडण्यासाठी अभिजितने आपला तपास सुरू केला. पण त्याला माहीत नव्हतं की पुढे त्याला भेटणार आहे एक भयानक वास्तव, जे त्याच्या आयुष्यात कायमचं वळण आणणारं होतं. तपासाच्या पहिल्या दिवशी अभिजित मोरेने खाणीजवळच्या परिसराची पाहणी केली. दिवसा सामान्य वाटणारं हे जंगल रात्री मात्र भयावह रूप धारण करत असे. घनदाट झाडांमधून येणारे पक्ष्यांचे आवाज आणि वाऱ्यांच्या सुसाट्यात हलणाऱ्या पानांचा खडखडाट यामुळे वातावरण अधिकच दडपणाखाली येत होतं. अभिजितने सुरुवातीला जुन्या खाण दुर्घटनांच्या नोंदी तपासायला घेतल्या. पोलीस स्टेशनमधल्या धूळ खात पडलेल्या फाईल्स चाळताना त्याला एक विशेष केस सापडली. शीतल कदम. शीतल कदम नावाच्या एका तरुण महिलेची, जी खाणीत काम करणाऱ्या कामगार महिलांची पुढारी होती. तिने 10 वर्षापूर्वी या खाणीजवळच्या एका झाडाला गळफास लावून आत्महत्या केली होती. पण या आत्महत्येमागचं कारण काय होतं? अभिजितच्या मनात प्रश्न उभा राहिला. फाईलमध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार शीतलने कामगारांच्या हक्कासाठी आवाज उठवला होता. खाणीतल्या असुरक्षित कामाच्या परिस्थितीबद्दल तिने वरिष्ठांकडे तक्रार केली होती. पण त्यानंतर काही दिवसांतच तिचा मृत्यू झाला. अभिजित पुढच्या तपासासाठी गावातल्या यशोदा आजीकडे गेला. गावातली सर्वात वयोवृद्ध व्यक्ती. आजी सुरकुतलेल्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव घेऊन बसल्या होत्या. पोरा, ती लालटेन शीतलच्या आत्म्याशी जोडली गेलीये, यशोदा आजी कुजबुजत म्हणाल्या. शीतलचा मृत्यू साधा नव्हता. तिच्या मृत्यूची एक भयानक कहाणी आहे. आजींनी सांगितलं की शीतल एक धाडसी मुलगी होती. खाणीतल्या कामगारांवर होणारा अन्याय तिला पाहवत नव्हता. विशेषतः महिला कामगारांची होणारी छळणूक. तिने या विरोधात आवाज उठवला. पण एके रात्री ती अचानक बेपत्ता झाली आणि दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह सापडला. पण आजी, लालटेन इथे कशी आली? अभिजितने विचारलं. शीतल नेहमी एक जुनी पितळी लालटेन घेऊन फिरायची. रात्री कामगारांना मार्गदर्शन करण्यासाठी ती ही लालटेन वापरत असे. त्याच लालटेनच्या प्रकाशात तिचा शेवट झाला, आजी म्हणाल्या. अभिजितला आता थोडं थोडं चित्र स्पष्ट होऊ लागलं होतं. त्याने पुढचा तपास खाणीच्या जुन्या कागदपत्रांकडे वळवला. त्यात त्याला एक धक्कादायक माहिती मिळाली. शीतलच्या मृत्यूच्या आधी खाणीत अनेक छोटे अपघात झाले होते, पण त्याची नोंद कुठेच नव्हती. दिलीप कर्वे, अभिजितचा सहकारी पोलीस, याने आणखी एक महत्त्वाची माहिती दिली. साहेब, शीतलच्या मृत्यूनंतर तिच्या खोलीतून एक डायरी सापडली होती, पण ती डायरी कुणीतरी गायब केली. अभिजितने या डायरीचा मागोवा घ्यायचं ठरवलं. त्याला वाटलं होतं की या डायरीत काहीतरी महत्त्वाचं असावं, जे कोणीतरी लपवून ठेवलं आहे. रमेश माने नावाचा एक जुना खाण मजूर अभिजितला भेटला. त्याने सांगितलं की शीतलने या डायरीत खाणीतल्या भ्रष्टाचाराची सविस्तर नोंद ठेवली होती. खाण मालक नारायण इनामदार यांच्या अनेक काळ्या करणी त्यात लिहिल्या होत्या. साहेब, शीतलताई फार धाडसी होत्या. त्यांना माहीत होतं की त्यांच्या जीवाला धोका आहे, पण त्या थांबल्या नाहीत, रमेश डोळे पुसत म्हणाला. तपासादरम्यान अभिजितला समजलं की शीतलच्या मृत्यूच्या रात्री खाणीजवळ काहीतरी भयानक घडलं होतं, पण त्याचा पुरावा म्हणून फक्त एक जळकी लालटेन सापडली होती. तीच लालटेन आता रात्रीच्या वेळी प्रकट होते, असं गावकरी सांगत होते. अभिजितच्या मनात आता एक विचार घर करू लागला होता. शीतलचा मृत्यू नक्कीच एक षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्राचं रहस्य उलगडण्यासाठी त्याला त्या रहस्यमय लालटेनपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. त्या रात्री अभिजित एकटाच खाणीकडे निघाला. हातात एक टॉर्च आणि कमरेला पिस्तूल.
लटकवलेलं. आजूबाजूला नीरव शांतता पसरली होती. मधूनच किरकिरणाऱ्या किड्यांचा आवाज आणि घुबडांची हुहू याशिवाय काहीच ऐकू येत नव्हतं. जसजसा तो खाणीजवळच्या जंगलात आत शिरत गेला, तसतसं त्याला जाणवू लागलं की वातावरण बदलतंय. हवेत एक विलक्षण गारवा होता. झाडांच्या फांद्या विचित्रपणे हलत होत्या, जणू काही त्यांना कुणीतरी हलवतंय. अचानक त्याला समोरच्या अंधारात एक पिवळसर प्रकाश दिसला. ती लालटेन होती. तिचा प्रकाश स्थिर नव्हता, तर थरथरत होता. अभिजितने आपला टॉर्च त्या दिशेने धरला. लालटेन एका जुन्या पिंपळाच्या झाडाखाली होती. धीर करून तो लालटेनजवळ गेला. जवळ जाताच त्याला जाणवलं की आजूबाजूची हवा थंड होत चालली आहे. त्याच्या श्वासातून बाहेर पडणारी वाफ स्पष्ट दिसत होती. अभिजितच्या कानावर काहीतरी पडलं. दूरवरून येणारा एक हलकासा आवाज, कुणीतरी रडत असल्यासारखा. त्याने मागे वळून पाहिलं, पण तिथे कुणीच नव्हतं. पुन्हा समोर वळला तर लालटेन आता जवळ आली होती. तिचा प्रकाश आता अधिक तेजस्वी झाला होता. अभिजितच्या डोळ्यासमोर विचित्र दृश्य तरळू लागली. लालटेनच्या प्रकाशात त्याला दिसू लागले अनेक चेहरे, मृत खाण मजुरांचे चेहरे. त्यांच्या डोळ्यात भीती होती, वेदना होती. त्यांच्या ओठातून न ऐकू येणाऱ्या किंकाळ्या फुटत होत्या. अभिजितचं शरीर थरथरू लागलं. कुणीतरी वाचवा, वाचवा! एक भेदक आवाज त्याच्या कानात घुमला. तो शीतलचा आवाज होता. अभिजितला आठवलं, यशोदा आजीने सांगितलेलं, शीतलची लालटेन, तिच्या मृत्यूची साक्षीदार. धाडस करून त्याने लालटेनला उचलण्याचा प्रयत्न केला, पण ती अतिशय तप्त होती, जणू आतून जळत होती. त्याच्या हाताला चटका बसला. त्याच क्षणी लालटेनचा प्रकाश अधिक तीव्र झाला आणि त्याच्या डोळ्यासमोर एक दृश्य उभे राहिलं. एका अंधाऱ्या रात्री शीतल तिच्या लालटेनला घेऊन खाणीजवळ उभी होती. तिच्यासमोर उभे होते खाण मालक नारायण इनामदार आणि त्यांचे दोन साथीदार. शीतलच्या हातात एक डायरी होती. ती ओरडत होती, मी सगळं उघड करणार आहे. तुम्ही किती मजुरांचे बळी घेतले ते सगळ्यांना कळेल. दृश्य पुढे सरकलं. धक्काबुक्की, मारहाण आणि शेवटी शीतलचा निष्प्राण देह. तिच्या हातातली लालटेन रक्ताच्या थराळत पडली होती. अभिजित भानावर आला. त्याच्या अंगावर घाम फुटला होता. लालटेन आता त्याच्यापासून दूर जात होती. तिच्या प्रकाशात त्याला दिसत होता एक मार्ग, खाणीच्या एका जुन्या भागाकडे जाणारा. त्याला समजलं, लालटेन त्याला काहीतरी दाखवू पाहते. शीतलच्या मृत्यूचं रहस्य त्या जुन्या खाणीत दडलं होतं. त्या रात्री अभिजितने एक निर्णय घेतला. तो या प्रकरणाचा छडा लावणार होता, मग त्यासाठी त्याला किंमत काहीही द्यावी लागली तरी. दुसऱ्या दिवशी अभिजितने आपल्या सहकाऱ्यासोबत खाणीच्या जुन्या भागाची झडती घ्यायला सुरुवात केली. लालटेनने दाखवलेला मार्ग त्यांना एका दुर्लक्षित भागाकडे घेऊन गेला. तिथे जमिनीखाली एक जुनं तळघर सापडलं.
तळघरात धूळ आणि कोळशाचा थर साचला होता. टॉर्चच्या प्रकाशात त्यांना एक लोखंडी कपाट दिसलं. त्यात जुने कागदपत्र होते. अभिजितने ते काळजीपूर्वक तपासले. त्यात त्याला शीतलची ती हरवलेली डायरी सापडली. डायरीच्या पानांवर शीतलने लिहिलेल्या नोंदी धक्कादायक होत्या. खाण मालक नारायण इनामदार आणि त्यांचे सहकारी यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची संपूर्ण माहिती त्यात होती. सुरक्षा उपायांकडे दुर्लक्ष करून ते जास्तीत जास्त नफा कमवत होते. साहेब, इथे बघा. दिलीप कर्वेने एक फाईल दाखवली. त्यात गेल्या 10 वर्षात झालेल्या खाण दुर्घटनांची यादी होती. अनेक मजूर या अपघातात मृत्युमुखी पडले होते, पण या घटनांची कुठेच नोंद नव्हती. अभिजितने तपासात आणखीन खोल जायचं ठरवलं. त्याने जुन्या कर्मचाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या. एका वृद्ध माणसाने, जो पूर्वी खाणीत काम करायचा, सुपरवायझर म्हणून होता तो, एक धक्कादायक माहिती दिली. शीतलने सगळं उघड करण्याची धमकी दिली होती. त्या रात्री इनामदार आणि त्याची माणसं तिला भेटायला आले. त्यांनी तिला पैशांची ऑफर दिली, पण तिने नाकारलं. मग तो थांबला. मग काय झालं? अभिजितने विचारलं. त्यांनी तिचा खून केला. तिचं प्रेत खाणीत लपवलं. लोकांना वाटावं म्हणून तिचा मृतदेह झाडाला लटकून आत्महत्येचं नाटक केलं, त्याने सांगितलं. पण हे सगळं सिद्ध करणं अवघड होतं. इनामदार प्रभावशाली व्यक्ती होते. त्यांच्या विरुद्ध बोलणं म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालणं होतं. अभिजितने एक धाडसी निर्णय घेतला. त्याने इनामदारच्या ऑफिसमध्ये CCTV camera लावला. काही दिवसातच त्याला यश मिळालं. एका रात्री इनामदार आणि त्यांचे सहकारी दारू पिऊन बडबडत होते. त्यांच्या संभाषणात शीतलच्या खुनाचा उल्लेख आला. ती साली खूप बोलायला लागली होती. तिला गप्प केलं नसतं तर आपल्या सगळ्यांची राख रांगोळी झाली असती, इनामदार म्हणाले. हा पुरावा पुरेसा होता. अभिजितने त्यांना अटक केली. चौकशीत त्यांनी गुन्हा कबूल केला. शीतलच्या खुनाबरोबरच अनेक मजुरांच्या मृत्यूला ते जबाबदार होते. गावकऱ्यांसमोर सत्य उघड झालं. शीतलच्या आत्म्याने लालटेनच्या रूपाने न्यायासाठी लढा दिला होता. तिने इनामदारच्या माणसांना एक एक करून पकडलं होतं. त्यांना भयानक दृश्य दाखवून वेड लावलं होतं. त्या लालटेनने आम्हाला सळो की पळो करून सोडलं होतं. एका गुन्हेगाराने कबुली दिली. रात्री झोपेत शीतलचा चेहरा दिसायचा. तिच्या किंकाळ्या कानात घुमायच्या. अभिजितला आता कळलं की लालटेन ही केवळ अंधश्रद्धा नव्हती, ती न्यायाचं प्रतीक होती. शीतलच्या आत्म्याने न्याय मिळेपर्यंत विश्रांती घेतली नव्हती. त्या दिवशी संध्याकाळी अभिजित खाणीजवळ गेला. त्याला पुन्हा एकदा ती लालटेन दिसली. पण यावेळी तिचा प्रकाश शांत होता, समाधानी होता. शीतलच्या आत्म्याला शेवटी न्याय मिळाला होता. इनामदार आणि त्यांच्या साथीदारांना अटक झाल्यानंतर गावात शांतता नांदेल असं सर्वांना वाटलं होतं. पण लालटेन अजूनही दिसत होती. अभिजितला वाटलं की शीतलच्या आत्म्याला शांती मिळणं गरजेचं आहे. गावातल्या यशोदाजीने एक सूचना केली, पोरा, शीतलच्या आत्म्यासाठी शांतिविधी करावा लागेल. तिच्या आत्म्याला मोक्ष मिळाला पाहिजे. सगळे गावकरी एकत्र आले. त्यांनी खाणीजवळच्या मंदिरात विधीची तयारी केली. पंडितांनी मंत्रोच्चार सुरू केले. धूप अगरबत्तीचा सुगंध सर्वत्र दरवळत होता. अचानक वातावरणात बदल जाणवला. थंड वारा वाहू लागला आणि अनपेक्षितपणे ती लालटेन प्रकट झाली. तिचा प्रकाश यावेळी वेगळा होता, अधिक तेजस्वी, अधिक तीव्र. विधी सुरू असतानाच लालटेन पेटू लागली. तिच्यातून निघणाऱ्या ठिणग्या इतक्या भयंकर होत्या की आजूबाजूच्या झाडांना आग लागली. क्षणार्धात सगळीकडे धूर पसरला. लालटेनच्या प्रकाशातून एक आकृती प्रकट झाली. ती शीतलची आत्मा होती. तिच्या चेहऱ्यावर शांत स्मित होतं. तिनं हात वर केला आणि लालटेनचा प्रकाश कमी होऊ लागला. खाणीचा तो भाग कायमचा बंद करण्यात आला. सरकारने नवीन नियम लागू केले. कामगारांच्या सुरक्षेची काळजी घेतली जाऊ लागली. गाव हळूहळू पूर्वपदावर येऊ लागलं. अभिजित मोरेला त्यांच्या कामगिरीबद्दल पुरस्कार मिळाला. शीतलची आठवण म्हणून गावकऱ्यांनी तिथे एक छोटं देऊळ बांधलं. त्या देवळात एक जुनी पितळी लालटेन ठेवली. ती आजही तेवत असते. लोक म्हणतात, जेव्हा कोणावर अन्याय होतो तेव्हा त्या लालटेनचा प्रकाश तेजाने चमकतो. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा अनेक भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.